ही गावातील सर्व तरुणांना संधी मिळण्यासाठी माझ्या डोक्यात ही संकल्पना आली.
आप्पा, गेल्या वर्षी मयूर समूह आपला संघ विजयी ठरला. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे चर्चा ऑन APL या नवीन सेगमेंटमध्ये. आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत आसद सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन श्री संजय जाधव आप्पा व मयूर उद्योग समूह या संघाचे मालक आप्पा आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आज आप्पांची आपण गप्पा मारूया. आप्पा, गेले बर प्रत्येक वर्षी तुम्ही तुमचा संघ आसद प्रीमियर लीगमध्ये नोंदवत आहात आणि एक युवा खेळाडूंना किंवा सर्व खेळाडूंना तुम्ही एक संधी उपलब्ध करून देताय. हा विचार आणि संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली?
ही गावातील सर्व तरुणांना संधी मिळण्यासाठी माझ्या डोक्यात ही संकल्पना आली आणि मी गेले दोन वर्ष झाले आणि मला सुद्धा अ, आवड आहे क्रिकेटची. त्यामुळं मी प्रत्येक वेळेला म्हणजे प्रतीक भाई असो, तुम्ही कोण, म्हणजे सगळ्या मुलांनी मला हे केलं की प- प- हे करा म्हणून, अ, संघ नोंदवा तुम्ही म्हणून. आणि मलाच जी आवड आहे त्यामुळे मी संघ नोंदवला आणि तुम्हाला सगळ्यांना संधी मिळते गावातून.
बरोबर आहे.
ही मला अभिमानाची गोष्ट आहे माझ्या माझ्यासाठी.
आप्पा, गेल्या वर्षी मयूर समूह आपला संघ विजयी ठरला, त्यावेळी तुमचा आनंद व उत्साह त्यावेळी कसा होता?
अगदी म्हणजे अगदी भारावून आम्ही गेलो होतो की बाबांनो म्हणजे आपला संघ जिंकला आणि जी माझ्या टीम मध्ये जी खेळाडू होते त्यांनी तरी अतिशय उत्तम अ, खेळून त्यांनी म्हणजे मला यश दिलं. त्याबद्दल मी त्या खेळाडूंचं बी आभे आभारी आहे आणि इथून पुढे सुद्धा आता ते अ, माझा संघ जिंकतील अशी अपेक्षा आहे मला.
आप्पा, आसद प्रीमियर लीग यांच्या नियोजनाबद्दल व आयोजनाबद्दल तुम्हाला काय वाटतं? थोडक्यात तुमचं मत व्यक्त करा.
अतिशय तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही म्हणजे असं I P L भरवत आहात, त्याबद्दल आम्ही सगळी नेते मंडळी म्हणजे कुठल्याही पार्टी द्वेष न ठेवता सगळ्या म्हणजे पार्टीतून आमच्या म्हणजे नेते मंडळीचा तुम्हाला पाठिंबा आहे.
आसद प्रीमियर लीगच्या प्रत्येक आयोजनामध्ये आप्पा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिले, तसेच आप्पाने इथून पुढे आमच्या पाठीमागे असंच उभं राहावं असे आम्ही सर्व कमिटीच्या वरून तुम्हाला विनंती करतो.